नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत देवळाली, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. या देवळाली गावामध्ये आपल्यासोबत आहेत संसारे सर, जे की देवळाली गावातील त्यांचे बंधू आणि ते स्वतः या ठिकाणी देवळाली गावामध्ये आपली एक चांगली पद्धतीची शेती करतात आणि निश्चितपणे त्यांनी यावर्षी देखील आशा या वाणाची लागवड केलेली आहे आणि आशाच्या बाबतीमध्ये आपण अधिक जाणून घेऊ संसारे सरांकडून. नमस्कार सर.
नमस्कार. माझं नाव अमोल बाबासाहेब संसारे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आमची वडिलोपार्जित शेती आहे. तर <clears throat> गेल्या 5 वर्षापासनं कपाशीचं पीक आम्ही लावतो. तर 2021मध्ये आम्ही 9011 निजवडीचं वाण लावलं होतं. तर आम्हाला त्यावेळेस एकरी 22 ते 23 क्विंटलपर्यंत उत्पन्न मिळालं. परंतु गेल्या 2 वर्षापासनं कंपनीकडून म्हणा किंवा इतर काही कारणास्तव आम्हाला बियाणं उपलब्ध झालं नाही. म्हणून मागच्या वर्षी व त्याच्या मागच्या वर्षी आम्ही दुसऱ्या <clears throat> दुसऱ्या कंपनीचे बियाण्याचं लागवड केली. पण परंतु फरक असा जाणवला की 9011 व इतर जातीच्या वाणांमध्ये वेचण्यामध्ये, उत्पन्नामध्ये तसंच वाढ, वजनामध्ये फरक पडला. आणि पुन्हा यावर्षी योगायोगाने आम्हाला लवकरच 9011चं बियाणं मिळालं. बियाणं मिळाल्यानंतर आम्ही 20 मेला पाऊस झाल्यानंतर लागवड केली. साधारणतः 4.5 बाय 1.5 अंतरावर आपण कपाशीची लागवड केलेली. 2 एकर प्लॉटमध्ये 9011ची लागवड आम्ही 20 मेला केलेली. जवळजवळ आता 55 ते 60 दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. या प्लॉटला आपण फक्त एकच फवारणी घेतलेली आहे आत्तापर्यंत. आणि आता पाऊस सुरू हो असं वातावरण झालं आहे, पुन्हा एकदा आपण एखादा स्प्रे घेऊ. पण सध्या तरी कपाशी आम्हाला मागच्या वर्षीच्या तुलनेत आणि आत्ता खूप मोठा फरक जाणवतो आहे. असं वाटतं की यावर्षी उत्पन्न चांगलं येईल. जवळजवळ 5 वर्षापूर्वी 22-23 क्विंटलचं उत्पन्न मिळालं होतं एकरी. असं वाटतं का ह्यावेळेससुद्धा तेवढंच मिळेल अशी अपेक्षा आहे. 9011 खरंच इतर वाणांच्या तुलनेत, मी त्यांचे नाव घेत नाही, पण इतर वाण आम्ही लावले होते त्याच्या तुलनेत नक्कीच वाढ, बोंडाची साईज, पाते पण चांगले लागलेले आणि रोगकिडीला पण कमी बळी पडतं आहे आणि पान मोठं असल्यामुळं पण जरा ग्रीनरी चांगली आहे याची आणि <clears throat> एकंदर सर्व त्याचे क्रायटेरिया बघता का ही व्हरायटी खरंच चांगली वाटते. मागच्या वर्षी तर खूप नुकसान झालं, एकरी 6 ते 7 क्विंटलपर्यंत आमचा ॲव्हरेज खाली आलं. आणि ह्या वर्षी अपेक्षा आहे की कमीत कमी 20च्या पुढं तरी आपण जाऊ. धन्यवाद साहेब.
धन्यवाद सर. निश्चितपणे तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना एक अतिशय चांगली अशी माहिती दिली. धन्यवाद परत एकदा.
धन्यवाद.